प्रश्न पहिला, आंतरराष्ट्रीय नाणेनिधीचे मुख्यालय कोठे आहे? याचे उत्तर आहे वॉशिंग्टन. महाराष्ट्रातील दुसरा प्रश्न, महाराष्ट्रातील सर्वाधिक अंतर धावणारी रेल्वे कोणती? याचे उत्तर आहे महाराष्ट्र एक्सप्रेस. तिसरा प्रश्न, लोणार सरोवर कोणत्या जिल्ह्यात आहे? याचे उत्तर आहे बुलढाणा. चौथा प्रश्न बघा, महाराष्ट्र राज्य स्थापना कधी झाली? एक मे एकोणीसशे साठ रोजी. मीनांबक्कम आंतरराष्ट्रीय विमानतळ कुठे आहे? याचे उत्तर आहे चेन्नई. आझाद हिंद फौजेची स्थापना कोणी केली? याचे उत्तर आहे रासबिहारी बोस. सात नंबरचा प्रश्न बघा, महाराष्ट्रातील सर्वात मोठी नदी कोणती? याचे उत्तर आहे गोदावरी. गोदावरी नदीचा उगम कोठे होतो? याचे उत्तर आहे त्र्यंबकेश्वर. नऊ नंबरचा प्रश्न, गोदावरी नदीवर कोणते धरण आहे? याचे उत्तर आहे जायकवाडी. दहा नंबरचा प्रश्न बघा, तिरंदाजी हा कोणत्या देशाचा राष्ट्रीय खेळ आहे? याचे उत्तर आहे भूतान. अकरा नंबरचा प्रश्न बघा, जगातील सर्वात जुने शहर कोणते? बघा, जगातील सर्वात जुने शहर विचारलं आहे तर दमास्कस हे जगातील अकरा हजार वर्षे जुने शहर आहे, दमास्कस. मित्रांनो, हे सर्व प्रश्न पोलीस भरती, तलाठी, आरोग्य विभाग तसेच दोन हजार पंचवीसमध्ये येणाऱ्या सर्व परीक्षांसाठी महत्त्वाचे आहेत, त्याच्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. बारा नंबरचा प्रश्न बघा, महाराष्ट्र एक्सप्रेस कोठून कोठे धावते? याचे उत्तर आहे कोल्हापूर ते गोंदिया. श्री क्षेत्र माहूर कोणत्या जिल्ह्यात आहे? याचे उत्तर आहे नांदेड. चौदा नंबरचा प्रश्न बघा, पृथ्वीपासून किती अंतरावर वातावरण आढळते? याचे उत्तर आहे पन्नास किलोमीटरपासून. विहिरीवरील रहाटातून पाणी काढताना कोणत्या ऊर्जेचा वापर होतो? याचे उत्तर आहे पर्याय क्रमांक सॉरी स्नायू ऊर्जा. पुढचा प्रश्न बघा, भारताचे राष्ट्रीय गीत वंदे मातरमचे रचनाकार कोण आहेत? याचे उत्तर आहे बंकिमचंद्र चटर्जी. पुढचा प्रश्न बघा सतरा नंबरचा, आयुर्वेदाची माहिती कोणत्या वेदात आहे? याचे उत्तर आहे अथर्ववेद. महाराष्ट्रातील सर्वात मोठी नदी कोणती? याचे उत्तर आहे गोदावरी. संत रामदासांनी लोकांना कशाची उपासना करण्यास शिकवले? याचे उत्तर आहे भक्ती. हे बघा मित्रांनो, सर्व हे प्रश्न वन लायनर आहेत आणि I am P स्वरूपाचे आहेत, त्याच्यामुळे यांची रिव्हिजन महत्त्वाची सर्व प्रश्नांसाठी.
वीस नंबरचा प्रश्न बघा. पुढचा प्रश्न, महत्त्वाच्या निगेटिव्ह जतन करण्यासाठी काय काळजी घ्यावी? याचे उत्तर आहे पेपरच्या पाकिटात ठेवावी. केळीसाठी कोणता जिल्हा प्रसिद्ध आहे? जळगाव जिल्हा. याचे उत्तर आहे जळगाव जिल्हा. बघा, के आपला जळगाव जिल्हा केळीसाठी प्रसिद्ध आहे. भारतातील सर्वोत्कृष्ट नैसर्गिक बंदर कोणते? याचे उत्तर आहे मुंबई. चांदोली धरण कोणत्या नदीवर आहे? याचे उत्तर आहे वारणा नदीवर. चोवीस नंबरचा प्रश्न बघा, भारताचे पहिले राष्ट्रपती कोण आहेत? याचे उत्तर आहे डॉक्टर राजेंद्र प्रसाद. पोलाद तयार करण्यासाठी कोणता धातू वापरला जातो? याचे उत्तर आहे लोह. निळवंडे धरण कोणत्या जिल्ह्यात आहे? याचे उत्तर आहे अहमदनगर जिल्हा. नांदेड शहर कोणत्या नदीच्या काठावर आहे? याचे उत्तर आहे गोदावरी नदीकाठी. अठ्ठावीस नंबरचा प्रश्न बघा, रंकाळा तलाव कोठे आहे? याचे उत्तर आहे कोल्हापूर. हळदीच्या उत्पादनासाठी प्रसिद्ध असलेला जिल्हा कोणता? याचे उत्तर आहे सांगली. पुढचा प्रश्न, विहिरीवरील रहाटातून पाणी काढताना कोणत्या ऊर्जेचा वापर होतो? याचे उत्तर आहे स्नायू ऊर्जा. प्रश्न क्रमांक एकतीस, वेरूळ व अजिंठा लेणी कोणत्या जिल्ह्यात आहेत? याचे उत्तर आहे औरंगाबाद. औरंगाबादचे आताचे नाव आहे संभाजीनगर. हे बघा मित्रांनो, जुन्या प्रश्नपत्रिकेतून काढलेला प्रश्न आहे, त्याच्यामुळे औरंगाबाद हे घेतलं गेलं आहे, नाहीतर आताचे नाव आहे संभाजीनगर. संभाजीनगर. पुढचा प्रश्न बत्तीस नंबरचा, पोलीस पाटलाची नेमणूक कोण करतो? याचे उत्तर आहे उपविभागीय अधिकारी. तामिळनाडू किनारा कोणत्या नावाने ओळखला जातो? याचे उत्तर आहे कोरोमांडल. चौतीस नंबरचा प्रश्न बघा, भारतातील सर्वात जास्त नारळाचे उत्पादन कोणता प्रदेश कोणत्या प्रदेशात होतो असा प्रश्न आहे. याचे उत्तर आहे केरळमध्ये. महाराष्ट्र राज्याचे एकूण क्षेत्रफळ किती आहे? याचे उत्तर आहे तीन लाख सात हजार सातशे तेरा चौरस किलोमीटर इतके. पुढचा प्रश्न बघा, महाराष्ट्र राज्याच्या पूर्व पश्चिम विस्तार सुमारे किती किलोमीटर आहे? याचे उत्तर आहे आठशे किलोमीटर इतके. महाराष्ट्रातील संत्र्यांचा जिल्हा कोणता? याचे उत्तर आहे नागपूर. अडतीस नंबरच्या पुढचा प्रश्न बघा. हडप्पा कोणत्या नदीच्या काठावर वसले आहे? याचे उत्तर आहे रावी नदी. महाराष्ट्र राज्याच्या दक्षिण उत्तर विस्तार सुमारे किती किलोमीटर आहे? याचे उत्तर आहे सातशे किलोमीटर इतका. चाळीस नंबरचा प्रश्न, वर्धा नदी कोणत्या जिल्ह्यातून वाहते? याचे उत्तर आहे वर्धा जिल्ह्यातून. कोकणात कोणत्या प्रकारची जलप्रणाली आहे? याचे उत्तर आहे समांतर. बेचाळीस नंबरचा प्रश्न बघा. विवा शिरवाडकर यांना कोणत्या टोपण नावाने ओळखले जाते? याचे उत्तर आहे कुसुमाग्रज. राज्यसभेचा अध्यक्ष कोण असतो? याचे उत्तर आहे राष्ट्रपती असतात. सामाजिक न्याय दिन कोणत्या दिवशी साजरा करतात? याचे उत्तर आहे सव्वीस जून. उस्मानाबादी ही जात कोणत्या जनावराची आहे? याचे उत्तर आहे शेळी. पुढचा प्रश्न, सातपुडा पर्वतात कोणती खिंड आहे? याचे उत्तर आहे बऱ्हाणपूर खिंड. सत्तेचाळीस नंबरचा प्रश्न बघा. मराठी वृत्तपत्राचे जनक कोणास म्हणतात? याचे उत्तर आहे आचार्य बाळशास्त्री जांभेकर. अठ्ठेचाळीस नंबरचा प्रश्न बघा. एक मे एकोणीसशे नव्याण्णव रोजी महाराष्ट्रात खालीलपैकी कोणत्या दोन जिल्ह्यांची निर्मिती झाली? याचे उत्तर आहे हिंगोली व गोंदिया. एकोणपन्नास नंबरचा प्रश्न बघा. तागाचे उत्पादन भारतात कोणते राज्य प्रथम क्रमांकावर आहे? याचे उत्तर आहे पश्चिम बंगाल. जायकवाडी धरणाच्या जलाशयाला काय म्हणतात? याचे उत्तर आहे नाथसागर. एकावन्न नंबरचा प्रश्न बघा. विदर्भात कृषी विद्यापीठ कुठे आहे? याचे उत्तर आहे अकोला. पेंच नदीवरील तोतलाडोह जलाशयास कोणत्या नावाने ओळखले जाते? याचे उत्तर आहे मेघदूत जलाशय. त्रेपन्न नंबरचा प्रश्न बघा. भारतातील सर्वाधिक उष्ण ठिकाण कोणते? गंगानगर, राजस्थानमध्ये. स्वतंत्र भारताचे पहिले कायदा मंत्री कोण आहेत? याचे उत्तर आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. प्रश्न क्रमांक पंचावन्न, पोलीस पाटलाची नेमणूक कोण करतो? उपविभागीय अधिकारी. नॉयलॉन व रेयॉन हे कापड कोणत्या पदार्थापासून बनते? याचे उत्तर आहे वनस्पतीजन्य पदार्थापासून.
सत्तावन्न नंबरचा प्रश्न बघा, महाराष्ट्र राज्य निवडणूक आयोगाची स्थापना कधी झाली? याचे उत्तर आहे एकोणीसशे चौऱ्याण्णवमध्ये. अठ्ठावन्न नंबरचा प्रश्न, शिवा शिवाजी राजांकडे कोणती जहांगीर नव्हती? तर याचे उत्तर आहे वाई याची जहांगीर नव्हती. खंबात काय आहे? खंबात एक प्रकारचे काय आखात आहे. आपण म्हणतो खंबातचे आखात, त्या प्रकारचे. साठ नंबरचा प्रश्न बघा, द्वैभाषिक मुंबई राज्याची स्थापना कधी झाली? याचे उत्तर आहे एक नोव्हेंबर एकोणीसशे छप्पन. मराठी राजभाषा दिन कोणत्या दिवशी साजरा केला जातो? सत्तावीस नोव्हेंबर सॉरी सत्तावीस फेब्रुवारी सत्तावीस फेब्रुवारी आहे. बासष्ट नंबरचा प्रश्न बघा, जनगणना दर किती वर्षांनी होते? याचे उत्तर आहे दहा वर्षांनी. पुढचा प्रश्न बघा, कुमाऊ हिमालयातील नीलकंठ हे शिखर कोणत्या पर्वतरांगेमध्ये आहे? बघा मित्रांनो, हा शब्द कुमायू आहे, प्रिंट मिस्टेक आहे. कुमायू हिमालयातील नीलकंठ हे शिखर कोणत्या पर्वतरांगेमध्ये आहे? तर याचे उत्तर आहे कुमायू हिमालयामध्ये. महाराष्ट्रातील पहिली स्त्री मुख्याध्यापिका कोण आहे? सावित्रीबाई फुले. पासष्ट नंबरचा प्रश्न, जांबा खडक कोणत्या जिल्ह्यात सापडतो? रत्नागिरी जिल्ह्यामध्ये. पुढचा प्रश्न बघा, नंदुरबार जिल्ह्यातील तोरणमाळ हे थंड हवेचे ठिकाण कोणत्या पर्वतावर वसले आहे? याचे उत्तर आहे सातपुडा. महाराष्ट्रातील अतिपूर्वेकडील जिल्हे कोणते? याचे उत्तर आहे गोंदिया व गडचिरोली. अडुसष्ट नंबरचा प्रश्न, महाराष्ट्र राज्याचे प्रशासकीय विभाग किती आहेत? एकूण सहा. वसंतराय वसंतराव नाईक यांच्या जयंती दिनी महाराष्ट्रात कृषी दिन साजरा केला जातो. वसंतराव नाईक. हे बघा, प्रश्न असा येतो, कोणाच्या जयंतीनिमित्त महाराष्ट्र कृषी दिन साजरा केला जातो? हे बघा, प्रश्न इथून आहे, कोणाच्या जयंतीनिमित्त महाराष्ट्रात कृषी दिन साजरा केला जातो? याचे उत्तर आहे वसंतराव नाईक. सातपुडा पर्वतात कोणती खिंड आहे? बघा, प्रश्न एक दोन रिपिटेशन झालेले आहेत. तर कोणती खिंड आहे? बऱ्हाणपूर खिंड. पुढचा प्रश्न बघा, लोणार सरोवर कोणत्या जिल्ह्यात आहे? तर बुलढाणा जिल्ह्यात. गोदावरी नदीवर कोणते धरण आहे? तर जायकवाडी धरण. हे बघा, दोन एक प्रश्न रिपिटेशन झालेले आहेत. चौऱ्याहत्तर नंबरचा प्रश्न बघा, महाभारत काव्य ग्रंथाचे लेखक कोण? व्यासमुनी. जगातील सर्वात लांब नदी कोणती? नाईल.
शहात्तर नंबरचा प्रश्न, मराठवाड्यात एकूण जिल्ह्यांची संख्या किती? आठ. संत रामदासांनी लोकांना कशाची उपासना करण्यास शिकवली? हा पण प्रश्न रिपिटेशन आहे. याचे उत्तर आहे भक्ती. पुढचा प्रश्न महत्त्वाचा आहे. भारतीय राज्यघटना समितीचे अध्यक्ष कोण होते? याचे उत्तर आहे डॉक्टर राजेंद्र प्रसाद. वर्धा नदी कोणत्या जिल्ह्यातून वाहते? वर्धा जिल्ह्यातून. वेरूळ व अजिंठा लेणी कोणत्या जिल्ह्यात आहेत? तर संभाजीनगर. संभाजीनगर आहे, लक्षात ठेवा. प्रकाश आमटे यांचे लोक बिरादरी प्रकल्प कुठे आहे? हे बघा, महत्त्वाचा प्रश्न आहे. पोलीस भरतीला भरपूर वेळा रिपिटेशन झालेला आहे. याचे उत्तर आहे हेमलकसा. पुढचा प्रश्न बघा, महाराष्ट्रातील विधानसभेची सदस्यांची संख्या किती आहे? याचे उत्तर आहे अठ्ठ्याऐंशी, दोनशे अठ्ठ्याऐंशी. पुढीलपैकी कोणत्या शास्त्रज्ञाला भारताचे मिसल मॅन असे म्हणतात? तर याचे उत्तर आहे doctor A P J Abdul Kalam यांना. पुढचा प्रश्न बघा, मराठी वृत्तपत्राचे जनक कोणास म्हणतात? आचार्य बाळशास्त्री जांभेकर. पंच्याऐंशी नंबरचा प्रश्न, सर्वात जास्त साखर कारखाने असलेला महाराष्ट्रातील जिल्हा कोणता? अहमदनगर. तांब्याच्या पत्र्यावर कोरलेला लेख म्हणजे काय असते? त्याला ताम्रपट म्हणतात. सत्याऐंशी नंबरचा प्रश्न बघा, होमोसेपियन म्हणजे काय? याचे उत्तर आहे बुद्धिमान माणूस. गुलामगिरी या ग्रंथाचे लेखक कोण आहेत? महात्मा फुले. पुढचा प्रश्न, शहाजी राजांना विजापूरच्या आदिलशहाने कोणता किताब दिला? याचे उत्तर आहे सर लष्कर. एक्क्याण्णव नंबरचा प्रश्न बघा, शिवाजी महाराजांकडे कोणती जहांगीर नव्हती? हे पहा, हा एक प्रश्न प्रश्न झालेला आहे. वाई ही जहांगीरी नव्हती त्यांच्याकडे. बऱ्हाणपूर पर्वतात कोणती खिंड आहे? तर बऱ्हाणपूर खिंड आहे. चांदोली धरणावर कोण सॉरी चांदोली धरण कोणत्या नदीवर आहे? याचे उत्तर आहे वारणा नदीवर. पुढचा प्रश्न बघा, नायग्रा व रेयॉन हे कापड कोणत्या पदार्थापासून बनते? याचे उत्तर आहे रेयॉन. शिवरायांनी कोणता किल्ला बांधला? प्रतापगड. तामिळनाडू किनारा कोणत्या नावाने ओळखला जातो? याचे उत्तर आहे कोरोमंडल. महाराष्ट्रातील सर्वाधिक अंतर धावणारी रेल्वे कोणती? महाराष्ट्र एक्सप्रेस. सह्याद्री हा कोणत्या प्रकारचा पर्वत आहे? तर तो अवशिष्ट पर्वत आहे. महाराष्ट्रातील संत्र्यांचा जिल्हा कोणता? हा प्रश्न बऱ्याच वेळा विचारला जातो. तर नागपूर हा महाराष्ट्रातील संत्र्यांचा जिल्हा म्हणून ओळखला जातो. मित्रांनो, आपला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला सबस्क्राईब करा.
लाईक आणि तुमच्या मित्रांना शेअर करा. I am P प्रश्न आहेत आणि तुम्हाला व्हिडिओची पी डी एफ पाहिजे असेल तर तुम्ही डिस्क्रिप्शनमध्ये जाऊन टेलिग्रामच्या लिंकवरती क्लिक करा. तिथे तुम्हाला सर्व आपल्या व्हिडिओचे लिंक किंवा पी डी एफ भेटून जातील. धन्यवाद.